नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. आम्ही 12 एकरात उन्हाळी कांद्याचे पीक घेतले आहे. दुष्काळामुळे अतिरिक्त खर्च. एकंदरीतच या ठिकाणी बघितलं, नवनाथ शेळके शेतकरी सातारे तालुका येवला या ठिकाणी या शेतकऱ्यांचं काय मत आहे, वैयक्तिक मत आपण बघणार आहोत. आणि कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर बांगलादेश या ठिकाणी या देशामध्ये काय दरात बदल झाला, हटल्यानंतर कांदा दरात काय बदल झालेला आहे आपल्याकडे सुद्धा संपूर्ण बातमी आपण जाणून घेत आहोत. संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघावा विनंती आहे. करू शकता नवनाथ शेळके शेतकरी सातारे तालुका येवला, आम्ही 12 एकरात उन्हाळी कांद्याचे पीक घेतले आहे. दुष्काळामुळे अतिरिक्त खर्च करून टँकरने पाण्याचा वापर केला, त्यामुळे उत्पादन खर्च प्रति क्विंटल 1700 ते 1800 रुपये आहे. मात्र बाजारभाव खूप कमी आहे. या परिस्थितीत कांद्याला प्रति क्विंटल किमान हे 100 रुपये अनुदान दिले जावे आवश्यक आहे. नवनाथ शेळके शेतकरी सातारे तालुका येवला या ठिकाणचं म्हणणं आहे. एकंदरीतच या ठिकाणी बातमी तुम्ही बघतच आहात. बांगलादेशने आयातबंदी हटवल्यानंतर कांदा दरात काय बदल झालेत का, संपूर्ण बघू शकता. बांगलादेश सरकारने गेल्या 14 ऑगस्ट रोजी कांद्यावरील आयात बंदी हटवल्यानंतर सोमवारी लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात अपेक्षित वाढ झाल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजीचा सूर दिसत असून एकंदरीत कांद्याला 1000 रुपये अनुदान देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. सोमवारी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला जास्तीत जास्त भावाला 175 रुपये तर सरासरी 75 रुपये वाढ झाली. मात्र यातून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती. गेल्या आठवड्यात तुलनेत ही वाढ कमी असून बांगलादेशमधील व्यापाऱ्यांना अधिक प्रमाणात कांदा आयात करण्याचे परवाने मिळालेले नाही. त्यामुळे भारतातून निर्यातीवर मर्यादा येत असल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. आणि एकंदरीतच अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट बातमी आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक तुम्ही केला असणार आहे, चॅनल सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ माहिती पूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट तोपर्यंत तेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. माझा व्हिडिओ धन्यवाद.